नमस्कार मित्रांनो, शेती म्हणलं काही नाद करायचं नाही बरं का. रॉय शेतकरी तुम्हाला आता पेरूची झाडं धावतो. एकच नंबर पेरू आहे बघा. तुम्हाला झाडं धावणार आहे. पहिलं काय असं नव्हतं बरं का ते पेरूला लावायला. आता काय होम का काय आलंय बघा, तुम्हाला धावणार आहे बघा. तेव्हा झाडा आणि पेरू गणीच लावलंय बघा. म्हणजे झाडाला पेरू लागले का त्या झाडाला सगळ्या लावलंय बघा. एक वेळापूर पासून चार किलोमीटरवर बघा शेती आहे, शेतकरी आहे इथं. तुम्हाला शेतकरी धावणार आहे बघा मी. त्यांच्याकडं पेरूची बाग, शेवग्याची बाग आणि डाळिंब पण आहे बघा मित्रांनो. पेरू खायला एक नंबर. मी एक तोडलाय बरं का, ती पण खाते या. आणि किती महिन्यात ह्याला फळ लागलंय विचारतो. तर चला तर मग. ओ नमस्कार हो,
नमस्कार गुलाबराव, काय म्हणताय?
मला ओळखते तर बरं का, रॉय शेतकरी.
नमस्कार.
तर ही पेरू जी खातोय का आपण, किती महिन्यात लागल्या याला झाडाला?
सात महिन्यात.
सात महिन्यात लागल्या तर बघा. आणि कष्ट बी आहे याला. किती टायमिंगला याला पाणी द्यावं लागतंय?
पाणी गरजेनुसार द्यायला लागतंय.
हा, आता पावसामुळं काय टेन्शनच नाही ना.
हम्म. आता काय टेन्शन नाही.
पाऊस बी यंदा भरपूर पडलाय नशिबानं.
तर काय,
शेतकरी खुश आहे बरं का पाऊस पडल्यामुळं.
खुश आहे खुश आहे.
आता ती पलीकडे छाटलेली काय म्हणते त्याला, शेवगा, शेवगा छाटलाय बघा.
शेवगा
ती किती वर्ष झालं लावलाय?
ती झालं दीड वर्ष झालं की.
दीड वर्ष लावलाय. आणि किती वेळा छाटलाय त्याला?
हम्म. आता तीन तिसरी बार आहे.
तिसरी बार बघा छाटली या. आणि मित्रांनो शेतकरी खरंच कष्ट केल्यामुळं आहे बरं का. आणि जे पेरू जी खाताय का नाही, कष्टामुळं खाताय, शेतकऱ्यामुळं. तुम्हाला वाटतंय इतकं किलो तितकं किलो पैसे द्यायला नको वाटते तर, पण कष्ट पण आहे यात.
कष्ट आहे कष्ट आहे.
एक ना एक पेरूला लावलंय तसलं काय म्हणते ते हो, foam foam foam.
Foam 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 bagging foam bagging
हा, पहिलं नव्हतं बरं का, आता आता लावते ते बघा. हे काय काळ ते गेला पहिला, पण झाडं एवढीच आहे ते, पण फळं एक नंबर आहे ते. कोणत्या जातीचं आहे म्हणते ते, काय म्हणते ते?
Taiwan pink.
हा, त्या जातीचं आहे बघा. तुम्हाला मी सगळं धावणार आहे. चला तर मग पुढं. हे बघा झाड, पेरू एक नंबर.
नाद करायचं नाही शेतकऱ्याचा बरं का. शेती असावंच लागते या. हो का, एकच नंबर झाड आहे ते. एवढ्या एवढ्या झाडाला पेरू लागले तर बघा. जर तुम्हाला जर झाडं लावायची असतील पेरूची तर त्याच कंपनीचं लावा. कुठली कंपनी अजून एकदा सांगावं?
Taiwan pink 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 pink
Taiwan king pink. हा तायवान किंग का काय पिंक म्हणते ती, ती मला म्हणाही नाही.
pink pink.
Like, follow आणि शेअर करा.